नमस्कार सखी हो, तुमचं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय आहे वय वाढल्यावर होणारी सांधेदुखी कमी करण्यासाठी 12 अत्यंत परिणामकारक घरगुती उपाय. अनेक सख्या सांगतात, गुडघे दुखतात, चालायला त्रास होतो, हातापायात कटकट होते, वय वाढतंय म्हणून दुखणं वाढत चाललंय. काळजी करू नका. आजचे उपाय सांधेदुखी, सूज, कटकट, कमजोरी आणि कॅल्शियमची कमतरता कमी करण्यासाठी खूप मदत करतील. चला तर मग सुरुवात करूया. 1. सकाळी गरम पाण्याचा ग्लास शरीरातील कडकपणा कमी करतो. सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाणी प्या. हे सांध्यातील जडपणा, कडकपणा आणि वेदना कमी करतं. 2. हळद गरम दूध, नैसर्गिक वेदनाशामक. रात्री झोपण्याआधी एक ग्लास गरम दूध, अर्धा चमचा हळद. हळद सूज कमी करते आणि दुखणं आतून बरे करते. 3. लसूण तेल गुडघ्यांवर लावल्यास जादुई परिणाम. 2 लसूण पाकळ्या तुपात किंवा खोबरेल तेलात परतून हे गरम तेल गुडघ्यांवर हलक्या हाताने चोळा. वेदना, सूज आणि जडपणा कमी होतो. 4. मेथीचा चुरा सांध्यांसाठी सर्वोत्तम. 1 चमचा मेथी पावडर कोमट पाण्यासोबत घ्या. हे सांधे मजबूत करते आणि कॅल्शियम शोषण सुधारते. 5. अळशी, जवस, नैसर्गिक तेल सांध्यांसाठी खूप फायदेशीर. जवस शरीरातील कोरडेपणा कमी करतो. दररोज 1 चमचा भाजलेली अळशी खा. सांधे गुळगुळीत आणि मऊ राहतात. 6. गरम पाण्याची पट्टी, दुखणाऱ्या भागाला आराम. सांधेदुखी जास्त असल्यास गुडघे, खांदे, कंबरवर 10 मिनिटे गरम पट्टी ठेवा. रक्तप्रवाह वाढतो आणि वेदना कमी होतात. 7. तिळाचे तेल हाडांसाठी अमृत. थोडे गरम तिळाचे तेल गुडघ्यांवर, सांध्यांवर हलक्या हाताने मसाज करा. तिळातील कॅल्शियम हाडे मजबूत करतो. 8. व्हिटॅमिन डी, सूर्यप्रकाश सर्वात महत्त्वाचे. दररोज 10-15 मिनिटे सकाळचा सूर्यप्रकाश घ्या. कॅल्शियम शोषण वाढते आणि सांधेदुखी कमी होते. 9. लिंबू मध, सूज कमी करणारा पेय. एक ग्लास कोमट पाण्यात लिंबू मध मिसळून प्या. हे शरीरातील सूज कमी करतं, वजन नियंत्रणात ठेवतं आणि सांधेदुखी कमी करण्यास मदत करतं. 10 अर्धा तास हलकं चालणं सांध्यांसाठी सर्वात चांगला व्यायाम. वय जास्त असलं तरी थोडं चालणं खूप फायदेशीर. रोज 30 मिनिटे चाललात तर सांधे हलके राहतात.
11. ताण कमी करा. सांधेदुखी वाढण्याचं मुख्य कारण ताणामुळे शरीरात सूज वाढते. 5 मिनिटे शांत बसणं किंवा दीर्घ श्वसन हा उत्तम उपाय. 12. पचन सुधारवा, कारण सांधेदुखी पोटाशीही जोडली आहे. अपचन असेल तर सांधेदुखी वाढते. जेवणात हिंग, जिरे, कोथिंबीर, ताक यांचा वापर वाढवा. शेवटची विशेष टिप: वय वाढतंय म्हणून त्रास वाढलाच पाहिजे असं नाही. सवयी, आहार आणि घरगुती उपाय योग्य असल्यास सांधेदुखी पूर्ण नियंत्रणात ठेवता येते. सखी हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आवडले तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. तुमचे अनुभव आणि प्रश्न कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.